पुरुषांमध्ये जर हे गुण असतील तर त्यांच्याकडे महीला 100% आकर्षित होतात. पुरुषांमधील काही गुण हे महिलांना आकर्षित करत असतात, तर ते कोणते गुण आहेत आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, एखाद्या स्त्रीकडे जर तुम्ही चोरट्या नजरेने बघत असाल, तुमच्या मनात तुमच्या पार्टनरबद्दल काय सुरू आहे हे दिसून येत असेल. स्त्रियांना कधी कधी अशा प्रकारचे पाहणे फार आवडत असते. असे पाहणे अधिक अट्रॅक्टिव्ह करत असते. हा लुक प्रेमाचा असू शकतो, पण या प्रकारच्या आय कॉन्टॅक्ट खूप जास्त आकर्षित करतो. वैज्ञानिकदृष्ट्या आहे सिद्ध झाले आहे की अशा प्रकारे नजरेतून प्रेम वाढते. नंबर 2, इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करणे. आता तुम्ही म्हणाल की ही पूर्णपणे उलट गोष्ट आहे. पुरुषांनी इम्प्रेस करायला पाहिजे, पण प्रत्येक वेळी हे गरजेचे नाही. अनेक स्त्रिया पुरुषांकडे तेव्हा आकर्षित होतात जेव्हा पुरुष इम्प्रेस करण्याचा कोणताही प्रयत्न करत नाही. नेहमी स्त्रियांच्या मागे लागणारा, सतत काही ना काही करणारा पुरुष समजताच, पण या विरुद्ध असणारे पुरुष लाळगोटे समजले जातात. पण अशा विरुद्ध असणाऱ्या पुरुषांना जेंटलमॅन म्हटले जाते. अशा प्रकारच्या पुरुषांकडे स्त्रिया जास्त आकर्षित होतात. तिसरा नंबरचा आहे ते म्हणजे ड्रेसिंग स्टाईल. पुरुषांमधील कोणती गोष्ट स्त्रियांना सर्वात जास्त आकर्षित करत असते ती म्हणजे ड्रेसिंग सेन्स. जर एखादा पुरुष नेहमी फॉर्मल कपडे घालत असेल तर त्यातच त्यांचा त्याग पॉवर दिसून येतो किंवा अधिकारी वृत्ती दिसून येत असते. जे पुरुष कॅज्युअल कपडे परिधान करत असतात ते जास्त मस्तीखोर आणि मजेशीर स्वभावाचे असतात. अशा प्रकारे पुरुषांमधील हे गुण बघून स्त्रिया त्यांच्याकडे लवकर आकर्षित होतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तुमचं मत नक्कीच कळवा. तसंच तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना देखील हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.